updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
आज झाडगाव येथे व्यंकटराव देशमुख यांचे चिरंजीव वैभव देशमुख यांची देशाच्या सैन्य दलामध्ये निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने सत्कार संपन्न. जय हिंद अकॅडमीमध्ये शिक्षण घेत असणारे वैभव देशमुख यांची देशाच्या सैन्य दलामध्ये निवड झाली असून गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. वैभव देशमुख यांना सर्व स्तरावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गावातील नागरिक व मित्रमंडळ यांनी वैभव देशमुख यांना त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला. लोहगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा लोहगाव नगरीचे उपसरपंच विनोद भैया लोहगावकर यांनी वैभव देशमुख यांना शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले असून यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, जय हिंद अकॅडमीचे सर्व शिक्षक, मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल मगरे.
देशाची सेवा करण्याची संधी आज त्यांना ज्यांनी प्राप्त करून दिली, असे आमच्या जय हिंद अकॅडमीचे संचालक ओबाळे सर, इथं उपस्थित असलेले आमच्या परिसरातील वारकरी भूषण हरिभक्तपरायण पुरुषोत्तम पुरुषोत्तम.